नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये भेंडीची भाजी कशी बनवायची ते आपण आज या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही भेंडीची भाजी तर खाल्लीच असेल, पण आपण ज्या पद्धतीने भेंडीची भाजी करणार आहोत ही भाजी एकदम चवीला भारी लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी भेंडीची भाजी करून बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये केलेली ही भाजी आहे. तर ही भेंडीची भाजी लहान मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांनाच ही भेंडीची आवडणारी भेंडीची भाजी आहे. तर या भेंडीच्या रेसिपीज भरपूर प्रमाणात केल्या जातात. भरली भेंडी, कुरकुरीत भेंडी, मसाला भेंडी. तर इथे आपण आज पारंपरिक पद्धतीने जशी करतात त्याच पद्धतीने आपण भेंडीची भाजी केलेली आहे. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. त्या भेंडीला स्वच्छ पाण्याने धुवून आणि छान कोरडी करून घेतलेली आहेत भेंडी. आणि आपल्याला या भेंडीचे दोन्ही साईडचे देठं कट करून आपल्याला हे छान भेंडी कट करून घ्यायचं आहे. तर ही भेंडी आपण नेहमी जसं बारीक चिरून घेतो त्याच पद्धतीने मी ही भेंडी कट करून घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला या भेंडीला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायसाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली याच्यामध्ये भेंडी घालून घेतलेली आहे. तर या भेंडीला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर आपल्याला हे छान भेंडी भाजून घेतलेली आहे. थोडी भेंडी भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे एक दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि आणखीन थोडं छान आपल्याला या भेंडीला छान परतवून किंवा याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तेल घातल्यामुळे भेंडी ही चिवट होत नाही, म्हणून आपल्याला भाजताना एक दोन चमचे या भेंडीमध्ये तेल घालूनच ही भेंडी भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले एक दोन तीन मिनिटांमध्ये छान आपली भेंडी भाजली गेलेली आहे. तर या भेंडीवरती झाकण ठेवून आपल्याला एक छान या भेंडीची एक वाफ काढून घ्यायचं आहे. तर इथे एक दोन तीन मिनिटं छान भेंडी छान वाफली गेलेली आहे. तर मस्त अशी ही आपली छान एकदम वाफून घेतल्यामुळे ही भेंडी एकदम मऊसूत झालेली आहे. तर ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडी भाजून घेतलात आणि वाफून घेतलात तर ही भेंडीची भाजी अजिबात चिवट होत नाही. तर इथे मी भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे.
जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक वाटून घेतलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण घालून छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये एक दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत आणि छान या कढीपत्त्याच्या पानाला आणि लसणाला छान परतवून घ्यायचं आहे. तर हे लसूण सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा धना पावडर घालून घेतलेला आहे. तर हे सगळे मसाले या तेलामध्ये छान परतवून घेतलेले आहे. तर हे मसाले परतल्यानंतर आपल्याला इथे एक थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून छान परतवून घेऊया. तर हे मसाले छान परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालून घ्यायचं आहे. भेंडी घालून छान आपल्याला याला एक दोन तीन मिनिटं मंद गॅसवर आपल्याला हे भेंडी छान परतवून घ्यायचं आहे.
तर हे मसाले आणि हे भेंडी एकजीव होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून या भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भेंडी परतताना आपल्याला मंद गॅस करूनच ही भेंडी परतवून घ्यायचं आहे. छान या मसाल्यामध्ये भेंडी परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक वाटून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. हे कूट पण या छान भेंडीमध्ये मिक्स करून घेऊया.
जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं नसेल तर हे प्लेन भाजी पण एकदम छान लागते. न शेंगदाण्याचं कूट घालताही हे भाजी एकदम मस्त लागते. हे शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे.
कोथिंबीर घालून छान आपल्याला या भेंडीला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला छान बारीक गॅस करूनच आपल्याला याची छान एक वाफ काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही झाकण ठेवून वाफ जर काढून घेतलात तर एकदम भेंडी मस्त, एकदम खमंग आणि चविष्ट आणि अजिबात चिवट होत नाही. तर इथे एक दोन मिनिटांमध्ये आपली ही भेंडी छान वाफली गेलेली आहे. तर मस्त असे ही आपली गरमागरम एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही भेंडीची भाजी आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर तुम्ही पाहू शकता एकदम आपली ही मोकळी फट्ट
अजिबात चिवट झालेली नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की अशी भेंडीची भाजी करून बघा. तुम्हाला भाजी ही खूप खूप आवडेल. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा तरी भेंडीची भाजी करून बघा. एकदम चवीला भारी लागते, एकदम खमंग आणि एकदम चटपटीत ही भेंडीची भाजी केलेली आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी केलेली आहे. तर भेंडी न खाणारे पण अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी केलात तर सगळेच खूप आवडीनं खातील. तर हे गरमागरम भेंडीची भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्लात तरी एकदम चवीला भारी लागते.
तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.